श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, मी आज शेंगदाण्याची चटणी करत आहे. त्यामुळे मी प्रथम 1.5 वाटी दाणे चांगले खरपूस भाजून घेऊन त्याचे टरफलं काढते आणि शेंगदाण्याच्या चटणीत टाकायसाठी हे आपलं साहित्य. बघा, 4-5 लाल सुक्या मिरच्या, ह्या तिखट नाही आहेत, काश्मीर मिरची आहे. हे बघा, एक लसणाचा गाठा सोलून घेतला, थोडी जिरेपूड आणि गोडे तेल आणि हे शेंगदाण्याचे तेल घेतलेलं आहे मी हा, आणि थोडं तिखट आणि चवीपुरतं मीठ. हे आता मी हे दाणे भाजून झाल्यावर टरफलं काढून त्याच्यात हे सर्व साहित्य टाकून मिक्सरला वाटून घेते. आणि हो, मिरच्या आहे ना थोड्या तेलावर परतून घ्यायच्या. हे बघा, मी ह्या मिरच्या थोड्या तेलावर परतून घेतल्या. दाण्याचे टरफलं काढले मी आता आणि हे साहित्य आता हे सर्व मी मिक्सरमध्ये टाकून वाटून घेते. आणि हो, थोडंसं चटणी करताना गोडे तेल टाकलं ना तर चटणी खूप छान लागते. बघा, मी शेंगदाणे भाजून घेतले, त्यात मिरची टाकली, काश्मीर मिरचीही भाजून घेतली तेलावर. आता मी त्याच्यामध्ये बघा हे सर्व साहित्य टाकते. हा लसण, हे थोडं किंचित मीठ, थोडं लाल तिखट पण टाकते मी हा. खूप छान लागते ही चटणी, तुम्ही बघा खाऊ ना. आणि थोडी जिरेपूड आणि हे थोडंसं गोडे तेल. आता मी हे मिक्सरला लावून घेते. हे बघा, मी छान ही चटणी मिक्सरला लावून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर लागते ही खायला. तुम्ही पराठ्यासोबत, दशमीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. हा पटकन एक ऑप्शन आहे भाजी नसली तर. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. Please like, share, subscribe. धन्यवाद.